नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. महाराष्ट्रामध्ये पंचपक्वान्नामध्ये सर्वात प्रथम मानाचा पदार्थ म्हणजे पुरणपोळी. सणासुदीला नैवेद्याला प्राधान्याने केला जाणारा हा पदार्थ महाराष्ट्रात येणारा प्रत्येक व्यक्ती याचा स्वाद घेतल्याशिवाय राहत नाही. होळीला केली जाणारी आणि महाराष्ट्राची जगप्रसिद्ध पुरणपोळी कशी करायची हे आपण बघूयात.
पुरणपोळी करण्यासाठी एक मेजरिंग कप चणा डाळ घेतली आहे. ही आता सगळ्यात आधी आपल्याला पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे. याप्रमाणे चोळून घ्यायची आणि हे पाणी नितळून घ्यायचं आहे. याला काही पावडर लागली असेल तर ती निघून जाते. आता मी हे पाणी नितळून घेत आहे.
डाळ जुनी आहे की नवीन आहे यावर हे पाणी अवलंबून असतं. मी घेतलेली डाळ हे जुनी असल्यामुळे याला तीन पट पाणी लागतं. साधारणपणे डाळीला अडीच ते तीन पट पाणी घालावे. नेहमीच्या वरण भाताप्रमाणे मी ही डाळ कुकरमध्ये ठेवून शिजवून घेत आहे. डाळ शिजेपर्यंत कणिक मळून घेऊया. एक मेजरिंग कप घरातल्याच गव्हाचं पीठ आणि पाव चमचा मीठ घातले. पाणी घालून आता हे पीठ मी मळून घेत आहे. घरातलंच गव्हाचं पीठ मी मैद्याच्या चाळणीने चाळून घेतल्याने ते सोजीसारखं म्हणजे सपिटीसारखंच झालं आहे. तसेच यातील कोंडा देखील निघून जातो. पुरणपोळीसाठी लागणारं पीठ हे नेहमीच्या पोळीपेक्षा किंचितसं सैल भिजवावं. घट्ट झाल्यास सैल करता येतं. साध्या पद्धतीने मोहन न घालता मी ही कणिक मळून घेतली आहे. याला एक कपापेक्षा थोडं कमी पाणी लागलं. आता तेल लावून ही कणिक चांगली मळून घ्यावी. हाताच्या या भागाने आपल्याला कणिक चांगली मिनिटभर तरी मळून घ्यायची आहे. आवश्यकता वाटल्यास थोडंसं तेल लावून घ्यावं.
याप्रमाणे मी मिनिटभर ही कणिक मळून घेतली. ही झाकण ठेवून साधारणपणे अर्धा तास अशीच मुरवत ठेवायची आहे.
कुकर थंड झाल्यावर डाळ शिजली ती बघूयात. डाळ अगदी मऊ शिजली आहे. शिजलेल्या डाळीमध्ये जे पाणी असतं या पाण्याला कट असं म्हणतात आणि या कटाची आपण पुरणपोळीबरोबर आमटी करतो. मग थोडंसं पाणी आणि थोडीशी आपल्याला आवडेल एवढी डाळ काढून घ्यावी. एक ते दोन चमचा डाळ आमटीला पुरेशी होते.
याप्रमाणे अगदी मऊ अशी डाळ शिजवून घेतली आहे. एक मेजरिंग कप चण्याची डाळ घेतली होती. एक मेजरिंग कपला थोडा कमी एवढा गूळ घेतला आहे. आता मी हा गूळ यामध्ये कालवून घेत आहे.
आपल्या आवडीप्रमाणे गूळ घालावा.
गरम गरम डाळीमध्ये गूळ पटकन विरघळतो. आता हे मी असंच पाच मिनिटं झाकून ठेवते आहे.
गरम डाळीमध्ये गूळ घातल्यामुळे पाच मिनिटांनंतर हा गूळ पूर्णपणे त्यामध्ये विरघळतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि डाळ आणि गूळ एकत्र झाल्यामुळे हे अगदी सहज बारीक वाटलं जातं. अगदी झटकन आणि एकसारखं puran याप्रमाणे तयार होतं. आता यातील पाणी थोडंसं आपल्याला आटवून घ्यायचं आहे.
गॅस लावून घेतलाय. आता हे चमचाभर तूप मी यामध्ये टाकून घेत आहे. आता यामध्ये मी हे puran टाकून घेत आहे.
नॉनस्टिकच्या कढईमध्ये तूप घालण्याची आवश्यकताच नाही, पण दुसरी कढई असेल तर तूप मात्र जरूर घालावे. तूप टाकल्याने पुरणाला एक छान चव येते. मंद आचेवर आता साधारणपणे पाच मिनिटं हे puran आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे ते घट्ट होईल. puran आळत आल्याचं तुम्ही बघत आहात, म्हणजेच त्यामधलं पाण्याचा अंश कमी झाल्याचं दिसतंय. puran किती घट्ट करावे?
तर याप्रमाणे
साधारणपणे तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर यामध्ये वेलदोड्याची पूड चमचाभर टाकून घ्यावी. तसेच याचबरोबर मी एक अर्धा चमचा सुंठपूड देखील घालत आहे आणि हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे. नीट मिक्स केल्यानंतर एक मिनिटभर हे पुन्हा चांगलं परतून घ्यावं आणि असा स्पॅच्युला उभा करून बघावा. तो जर का स्थिर उभा राहिला याचा अर्थ puran तयार झालं आणि जर तो खाली पडला याचा अर्थ puran आपल्याला अजून आळवून घ्यायचं आहे. एखादा मिनिटभर पुन्हा असं आटवून घेतल्यावर साधारणपणे पाच ते सहा मिनिटांमध्ये puran तयार झालंय बघा. कोणत्याही गोडाच्या पदार्थात वेलदोडा असतोच की नाही? वेलदोडा हा पचनास मदत करतो आणि हरभऱ्याची डाळ हे प्रकृतीने वातूड आहे, त्यामुळे सुंठ पावडर घालतात. पोळीसाठी मी अशी कणिक मळून घेतली होती.
छान फुलून आली आहे. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि कणिकला वाक पण छान आलाय बघा. आपण यामध्ये मोहनही घातलं नाही आणि काहीच नाही आणि किंचितसं मीठ घातलंय. हे बघा वाक किती आहे बघा. आता याची मी पोळी लाटून घेत आहे. त्यासाठी आता छोटासा एक उंडा घ्यायचा.
आता हा उंडा पिठात बुडवून घ्यायचा आणि याप्रमाणे बोटांच्या चिमटीत धरून याची पारी करून घ्यायची, म्हणजेच वाटी करून घ्यायची. अशी एकसारखी गोल फिरवत वाटी करून झाली की यामध्ये मावेल एवढं puran यामध्ये भरायचं आहे.
जेव्हा आपण सुरुवातीला पहिल्यांदाच पोळी करायला घेतो तेव्हा आपल्याला एवढं puran भरायला जमत नाही, तेव्हा जेवढं भरता येईल जास्तीत जास्त तेवढं भरावं आणि त्याची अलगद हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची, हे लक्षात ठेवावं. याप्रमाणे मला जेवढं puran त्यामध्ये भरता आलं आहे तेवढं साधारण तीन पटीच्या वर मी puran यामध्ये भरलं आहे आणि उरलेला कणकेचा गोळा हा असा काढून घ्यायचा आणि ती कणिक तिथेच दाबून घ्यायची. याप्रमाणे त्याचा उंडा करून पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि असा हातात धरून त्याला चपटा करून घ्यायचा, म्हणजे याची चानकी करून घ्यायची. अलगद हाताने अशी चानकी झाल्यावर तीही देखील पिठात बुडवून घ्यावी आणि लाटायच्या जागी थोडंसं पीठ टाकून अलगद हाताने आपल्याकडे ओढत हळूवारपणे पुरणाची पोळी ही लाटायची असते. सुरुवातीला थोडे जास्त पिठावर पुरणपोळी लाटावी. एकदा सराव झाला की कमी पिठावर देखील पुरणपोळी लाटता येते. आणि पोळीवरचं जास्तीचं पीठ हे कापडाने हलक्या हाताने झटकून घ्यावं. पुरणपोळी लाटताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लाटण्यावर अजिबात जोर द्यायचा नाही. बऱ्याचदा तर पुरणपोळी लाटताना असं वाटतं की हलतंय नुसतं, पण खाली पुरणपोळी लाटली जात असते. इतक्या अलगदपणे ही पोळी लाटायची असते. पुरणपोळी लाटायला घेतल्यावर गॅसवर तवा तापायला ठेवावा, नाहीतर ही पुरणपोळी लाटून होईल आणि तवा तापलेला नसेल तर या पोळीला तडा जातील आणि जर तवा जास्त तापला असेल तर पोळी करपेल आणि कमी तापला असल्यास पोळ्या ह्या वातड होतात. मी ही पुरणपोळी हातावर उचलून घेऊन तव्यावर टाकणार आहे. तुम्हाला असं जमत नसेल तर ती कागदावर घेऊन पुरणपोळी तव्यावर टाकून घ्यावी. गॅसची आच मंद ठेवावी. थोडे असे फुगवटे येऊ लागले की पोळी ही अशा प्रकारे उलटवून घ्यावी. अशी दोन्ही बाजूंनी खरपूस शेकलेली पुरणपोळी फ्रीज बाहेर चार ते पाच दिवस टिकते. अशा प्रकारे टुम्म फुगलेल्या मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळ्या तुम्ही देखील करून बघा. शक्यतोवर मी तव्यावर पुरणपोळीला तूप लावत नाही, कारण गरम गरम पुरणपोळी आणि त्यावर वरून तुपाचा गोळा अप्रतिम. पुरणपोळी खाण्याच्या पण विविध पद्धती आहे, परंतु अशी दुधा तुपाबरोबर मऊसूद पुरणपोळी खाण्याची मजा काही औरच असते. तर अशी खिरीबरोबर किंवा कटाच्या आमटीबरोबर दाखवल्याप्रमाणे पुरणपोळी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. एकही व्हिडिओ मिस होऊ नये आणि सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.